आसोली ग्रामपंचायतीचे सरपंच आणि दोन सदस्य अपात्र, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. आसोली ग्रामपंचायतीच्या सरपंचासह दोन ग्रामपंचायत सदस्य अपात्र झाले आहेत. आसोली येथील ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी आर्थिक लाभ घेऊन अफरातफर केल्याच्या प्रकरणात विजय पांढरकर यांनी सरपंच पुष्पा कोल्हे, सदस्य यशवंत कोल्हे, वर्षा कास्टे यांच्याविरुद्ध अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती.
या प्रकरणी सचिव यांनी दिलेला अहवाल, दाखल कागदपत्र याचे अवलोकन करून पुढील कालावधीसाठी अप्पर जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी यशवंत सुभाष कोल्हे, पुष्पा सुभाष कोल्हे आणि वर्षा विकास काष्टे यांचे सदस्यत्व रद्द केले आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.